नमस्कार, मी Vijaya Waman. गडकरी गेम करतील का? गडकरी हे अनेक प्रासंगिक कारणांनी नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात असतात. कधी त्यांना भावी पंतप्रधान म्हणून पाहिलं जातं तर कधी महाराष्ट्रात त्यांचं पुनरागमन होऊन त्यांना मुख्यमंत्री करण्याच्या चर्चा ऐकायला मिळतात. परंतु यावेळी नितीन गडकरी पंतप्रधान होणार असतील तर त्यांना आम्ही पाठिंबा देऊ असं मत त्यांच्या किंवा मित्रपक्षातील नेत्यांनीही मांडलेलं आहे. तर चक्क विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्यांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा जाहीर केला. गडकरी यांनी या विरोधी पक्षातील नेत्यांचं नाव जरी उघड केलं नसलं तरी विरोधकांना खरोखरच मी पंतप्रधान हवाय एवढी माझी लोकप्रियता आहे हे दाखवण्याचा तर गडकरींचा हा प्रयत्न नाहीये ना. गडकरी यांचे आधीच मोदी शहा यांच्याशी असलेले वितुष्टाचे संबंध अवघ्या देशाला माहिती आहे. त्यात गडकरींनी विरोधी पक्षातील नेत्यांचा सांगितलेला हा किस्सा नेमकं काय सुतोवाच करतो याचाच आपण आढावा आजच्या या व्हिडिओतून घेऊया. काही दिवसांपूर्वीच गडकरी यांनी गौप्यस्फोट करत म्हटलं होतं की मला विरोधी पक्षातील एका नेत्यानं सांगितलंय की जर तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चांगले संबंध नसलेला नेता अशीच नितीन गडकरी यांची भाजपामधील प्रतिमा. गडकरी यांच्या काही वक्तव्यांमुळे देखील नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी त्यांचे संबंध सलोख्याचे नाहीयेत असं स्पष्ट होतं. त्यामुळेच गडकरींच्या या विधानांकडे एक राजकीय सूचक वक्तव्य म्हणून पाहिलं जात आहे. चौदा सप्टेंबर रोजी नागपूर येथील एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये भाषण करताना गडकरींनी म्हटलं, मला कोणाचे नाव घ्यायचं नाही, मात्र एकदा विरोधी पक्षातील एका नेत्यानं मला सांगितलं होतं की जर तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. गडकरी यांची प्रतिमा मवाळ राजकारणाची आहे, तसंच ते सर्व समावेशक राजकारण करतात आणि त्यांचे विरोधी पक्षांशी देखील चांगले संबंध आहेत असं मानलं जातं. एकीकडे पक्षाबाहेरील नेत्यांशी चांगले संबंध असताना दुसरीकडे पक्षातील मोदी शहांशी मात्र त्यांचा विस्तव जात नसल्याचं चित्र. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी संघाच्या विशेष सूचनेवरून त्यांना लक्ष घालण्याचे आदेश देण्यात आलेत. महाराष्ट्रात जर पुन्हा भाजपाला वाचू शकत असतील तर ते गडकरी. गडकरी यांचे राज्यातील देवेंद्र फडणवीस या मोदी शहांच्या जवळच्या मानल्या जाणाऱ्या नेत्यांशीही काही खास संबंध नाहीत. तरी देखील संघाच्या सूचनेनुसार फडणवीस यांच्याकडील विधानसभेची धुरा काढून ती गडकरींकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला. हे प्रकरण वरकरणी जेवढं म्हणजे वर्ण जेवढं साधं वाटतंय तेवढं प्रत्यक्षात ते नाहीये. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा नितीन गडकरींनी खुद्द शहांना देखील खडेबोल सुनावले. संघ प्रमुख मोहन भागवत यांनी देखील काहीच दिवसांपूर्वी कोणी स्वतःला दैवी अवतार समजू नये असा सल्ला दिला होता. हा टोला नरेंद्र मोदी यांच्यासाठी असल्याची चर्चा होती. ते स्टेटमेंट येत नाही तोच आता नितीन गडकरींनी आपल्या विरोधी पक्षाचा देखील पंतप्रधान पदासाठी आपल्याला पाठिंबा असल्याचं वक्तव्य येणं म्हणजे हा ठरवून कार्यक्रम होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. नितीन गडकरी यांना नेहमी संघाचा पाठिंबा राहिलाय, त्यामुळे पंतप्रधान बदलाची वेळ आलीच तर संघाकडून नेहमी नितीन गडकरी यांनाच पुढे केलं जाईल हे जगजाहीर आहे.
नितीन गडकरी यांनी या प्रकारचं वक्तव्य देण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. भाजपाच्या अंतर्गत आणि देशाच्या राजकारणात चर्चा होईल अशी वक्तव्य त्यांनी याआधीही दिली आहेत. जानेवारी दोन हजार एकोणवीस मध्ये मुंबईत गडकरी म्हणाले होते की स्वप्न दाखवणारे नेते लोकांना आवडतात, मात्र जे नेतेही दाखवलेली स्वप्न पूर्ण करत नाही जनता अशा नेत्यांना धडा शिकवते. त्यामुळे पूर्ण होऊ शकतील अशी स्वप्न लोकांना दाखवा. लोकांना स्वप्न दाखवणाऱ्या नेत्यांपैकी मी नाही, मी जे बोलतो ते शंभर टक्के पूर्ण करून दाखवतो. भाजपा नेहमीच इंदिरा गांधींवर टीका करत असते, तर दोन हजार एकोणवीस मध्ये गडकरी यांनी इंदिरा गांधी यांचं कौतुक केलं होतं. मे दोन हजार एकोणवीस मध्ये गडकरी यांनी म्हटलं होतं की भाजपा एक विचारधारा असलेला पक्ष आहे. भाजपाची बांधिलकी त्यांच्या विचारांशी. भाजपा फक्त अटल आडवाणी यांचाही पक्ष नव्हता आणि आता मोदी शहा यांचाही नाहीये. दोन हजार एकोणवीस मध्ये लोकसभेत अधिवेशनाच्या काळात नितीन गडकरींनी म्हटलं होतं की मी चांगलं काम केलं असं कौतुक सर्वच पक्षांचे खासदार करतात, ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. असो, ओव्हरऑल सार काय सांगतं की गडकरींना जर महाराष्ट्रामध्ये जर रिप्लेस करायचं ठरलं फडणवीसांच्या जागी तर टर्निंग पॉइंट ठरू शकतो. आता गडकरींना घेरण्याचा, गडकरींवरती टीका करण्याचा प्रयत्न जरी महाविकास आघाडीने किंवा विरोधी पक्षाने केला तरी तो लोकांना रुचणार नाही, कारण गडकरींची इमेज महाराष्ट्रवासियांसाठी वेगळी आहे. गडकरी जर एखादं स्टेटमेंट करत असतील तर लोक ते ऐकतात आणि त्यामुळे गडकरींना चेकमेट करणं महाविकास आघाडीला जमणार नाहीये हे शरद पवारांना सुद्धा कळून चुकतंय. फडणवीसांच्या जागी जर गडकरी रिप्लेस झाले तर काय काय परिणाम होऊ शकतात आणि त्यासोबत किती जणांचं राजकीय अस्तित्व संपू शकतं. देवेंद्र फडणवीस तर संपतीलच संपतील, पण त्या पलीकडे जाऊन केंद्रामध्ये सुद्धा पुढे जाऊन मोदी आणि शहांची लॉबिंग, मोदींपेक्षा शहांनी जी लावलेली लॉबिंग आहे ती सुद्धा बॅकफुटला येते. याबाबत तुमचं काय मत आहे? गडकरींच्याच नजरेतून किंवा गडकरींच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये भाजपाला सुगीचे दिवस येऊ शकतात का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.